तर मंडळी कसे काय, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण चाललेलो असो होळी तोडू. जामसंडे गावाची होळी आहे, आपली होळी आहे. आता जाऊया वेळवाडी तोडूची ठरवल्यानी आहे, तर जाऊया आपण थंय आणि मी तुमका थंय गेल्यावर सुरू करतोय. चला मग भेटूया. तर आपण चाललेला असाव वेळवाडीत जाताव आणि आता बघूया आपण कसा काय होता आजचो प्रवास.
वेळवाडीत जात आहे तर आज माझा.
आणि आज होळी ह्याचा वेळवाडीत फायनल केलेली आहे, तर बघूया कसे काय तोडतात. सगळी प्रक्रिया दाखवते मी तुमका, पूजा कशी होता, तोडतात कशी आणि वडतात कशी. आणि मेन म्हणजे आज तो एक शब्द मनाचो हा, तो माप असता म्हटलेलो. तर बघूया आपण कसा काय होता आता. तर चला मग भेटतोय मी तुमका वेळवाडीत. चला आपण आता इलेला असो वेळवाडीत आणि आता बघूया काय म्हणतात कसे काय ते, केवढो आंबो हा कसो काय हा तो बघूया.
तर मंडळींनो, आता आम्ही वेळवाडीत इलेला असा, तर तुमका आता दाखवतोय वेळवाडीत कशी होळी तोडतात.
आणि ह्यो पण आपलो भाव ब्लॉग करता आणि बघूया जाऊया आता थंय, हय ना जवळच आसतलो वाटता. तर वेळवाडीत इलाव आपण आणि बघूया केवढो आंबो हा, केवढो हा, कसो हा, कसो नेतात आणि प्रक्रिया बघूया कशी काय ती. भेटते तुमका. चला आधीच झालेली असा आणि आपल्याक थोडंसं लेट झालो येऊक, त्यामुळे आता खाप मारलेला पहिला. ह्या बघा पहिला खाप मारून आता बघूया खेचण्याचं प्रक्रिया सुरू होत आता थोड्याच वेळात. हे बघा बघा, तर बघूया आता कसा काय होत आता. ही बघा होळी आपली, आपली 2025 ची होळी आपली हा. तर बघू शकता तुम्ही, तशी लहानच हा, गेल्या वर्षीपेक्षा लहानच हा, तरी वजना नसतली होळी. हे बघा मूर्ती लहान पण कीर्तिमान असे कारागीर करणारे हे आपले मयेकर बंधू उत्कृष्ट कारागिरी करतात, नामवंत कठोरवाले होते. आणि बघूया आपण आता नारळ ठेवतले आता, तर बघूया काय होता. व्हिडिओत बनन राहा. चला आलेली असा आता संध्याकाळी आता फोदे मारूची प्रक्रिया सुरू होतली. आता जरा हे नथ बीत बांधतले थोड्या वेळान.
हो सर, रात्र होत्या, त्यामुळे आपण रात्री भेटूया डायरेक्ट जेवताना. चला मग, धन्यवाद. आता आपण बघितलाव होळी कशी तोडल्यानी ती. यंदा त्या मागच्या वर्षीच्या मानान कमीच हा होळी आणि उतार पण मस्त हा. चढावा पण सुरसुरावीत नेतले, कारण वेट नाही जास्त आणि लांब पण नाही जास्त, इझी जातली होळी. त्यामुळे बघूया आपण आता कसा काय होता ता. आणि तुम्ही व्हिडिओ बघित राहा, मी भेटते तुमका नंतर रात्री जेवताना. चला तर मग. मंडळी, आपली होळीचा महाप्रसाद असता, ते आपण इलेलो असू. आता महाप्रसादाक थोडी गर्दी आहे. होळी या जामसंडे गावाची म्हटल्यावर असतलीच गर्दी आणि थोडी गर्दी असा तुम्ही बघू शकतास. आता बघूया काय होत आता. व्हिडिओ बघत राहा आणि मी भेटते तुमका जेवणाच्या ताटावर. चला तर मग. ते आता जेवण झालेला असा, मस्तपैकी जेवण होता. शाकाहारी, शाकाहारी is best. डाळ भात, शेंगेची आमटी आणि असा मस्तपैकी जेवण झालेला असा. आणि आता बघूया आपण फोदे मारण्याची प्रक्रिया कधी सुरू होता ती. चला मग भेटते, व्हिडिओ चालूच राहतलो, बघत राहा. जेवण मस्त होता एकदम आणि प्रॉपर जेवण होता, प्रॉपर व्हेज होता. मस्त गोडी डाळ, चण्याची भाजी. आणि आता बघूया काय करता होते. चला मग भेटते. म्हणजे ह्यो नथनी घालूचो प्रोग्राम चाललेलो आता, म्हणजे रशी बांधूसाठी आपल्यातली नथनी घालतात. नथनी म्हणजे असो झाडाक होल मारून दोन बाजून होल मारतात आणि तो शेडो एक असता तो टाकतात. तो बघू शकतास तुम्ही, तो बघा दिसता काय माहित नाही तुमका, काळोखामुळे काय दिसत नसतला तुमका, ह्या माहित आहे माका. आणि बघूया आपण आता कसं काय होतात ते, किती वाजतात आणि कसे काय कधी आपण बघताव. तर व्हिडिओ बघत राहा.
आता आपण चाललेला असाव आणि होळी सरसरावीतच नेल्यानी पुढे. तर बघूया आपण काय काय होतात आणि होळी ओढताना बघूया. तर होळी लहान आहे ना, त्याच्यामुळे एकदम सरसरावीत आणि रोड चांगलो मेन म्हणजे. तर बघत राहा, चला. मित्रांनो, फायनली आपल्या गावलेली आहे होळी गावली फायनली. धावत धावत इलाव म्हणून गावली. थांबले जरा होय. आता चलले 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 चलले, चला चला. ह्यो बघा ट्रक तो, ह्याच्यामुळे आपण पाणी मारतो ह्याच्यात ना. आणि इले धावत धावतच इले, धावतच इले, धावतच इले, म्हणजे जोराचा एकदम, एकदमच जोरा. बघा बघा बघा.
व्हिडिओ करणाऱ्याचे
सगळ्यांनी फोदे मोजलेले आहेत. आणि बघा बघा कसा कसा होता आता बघा. आणि आपण आता होळी येता आपली, आता बघू शकतास तुम्ही. हे बघा होळी येतं, हे बघा होळी, बघा होळी, बघा होळी लहानच हा, त्यामुळे रेमटावीतच नेतात एकदम. बघा बघा एकदम. ही बघा आपली होळी.
आजचो ब्लॉग मी हयच थांबवतय आणि तुमका खूप काय काय आजच्या ब्लॉगमध्ये बघूक मिळणार हा. ह्यो आजचो ब्लॉग मी शूट केलंय आणि तो 9-10च्या दरम्यान येत सकाळी, तर तो तुम्ही बघा आणि हेका मोठोत मोठो प्रतिसाद मिळवून द्या. ह्यो पार्ट 1 असणार हा आणि परवा येणारा तो पार्ट 2 किंवा उद्या संध्याकाळी पण येत. होळी कशी उभी करतात ह्यो पार्ट 2 येणार हा. चला तर मग धन्यवाद. जय श्रीराम.